Hello everyone, welcome to my channel. So बनाइए खाना और परोसिए प्यार. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तर आज आपण इथं बघणार आहोत अगदी सुकी चमचमीत डिंगऱ्यांची भाजी, सुकी भाजी. ह्याला मुळ्याची शेंगही म्हणतात. तर ही मुळ्याची शेंग आपण आणायची आहे, अगदी कोवळी आणायची आहे. जर मोठी जाड अशी आणली तर ती मुळ्याची शेंग व्यवस्थित होत नाही. तर इथं तुम्ही बघू शकताय, अशा पद्धतीने तोडून घ्यायची आहे किंवा तुम्ही कट करूनही घेऊ शकता. मी इथं ह्या डिंगऱ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे मुळ्याची शेंग घेतलेली आहे. हे अशा पद्धतीची शेंग असेल तर ती थोडी निबर जून म्हणतो तशा पद्धतीची असते. आणि ह्या अशा बारीक साईजच्या आपण ह्या डिंगऱ्या म्हणजे मुळ्याची शेंग आपण आणायची आहे. ह्या डिंगऱ्या कोवळ्या असल्यामुळं अतिशय टेस्टी आणि खूप छान अशी ही भाजी आपली टिफिनसाठी सुद्धा छान होते. तर आपण ह्या सर्व ज्या डिंगऱ्या आहेत त्या आपण अशा मोडून घ्यायच्या आहेत किंवा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कटही करून घेऊ शकता. तर सर्व डिंगऱ्या आपण आता मोडून घेऊ. इथं बघू शकता, ही अशी कडक जी डिंगरी आहे ती घ्यायची नाही, अगदी कोवळ्या घ्यायच्या. ते सर्व आपलं डिंगऱ्या कट करून झालेल्या आहेत आणि आपण आता तेल टाकायचे कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये एक ते दोन कांदे, थोडा कांद्याचं प्रमाण जरा जास्त घालायचं आहे. जेवढे डिंगरे असतील त्याच्या प्रमाणात त्याचा हाफ कांदा होईल इतपत कांदे आपण टाकायचे आहेत, म्हणजे त्याचा स्वाद अजून एनहान्स होतो. कांदा अगदी छान आपण भाजून घ्यायचा आहे आणि भाजून घेतल्यानंतर आपण ह्या ज्या डिंगऱ्या आपण ज्या कट करून घेतलेल्या आहेत मुळ्याच्या शेंगा, त्या आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत.
अतिशय छान आणि टेस्टी.
ही भाजी लागते आणि तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही तशीच सुकी म्हणजे तशीच न शिजवताही तुम्ही भाजी ही वापरू शकता खाण्यासाठी. थोडंसं तेल कमी पडलं म्हणून मी इथं थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. तर ही भाजी तुम्ही कच्चीही खाऊ शकता, अतिशय टेस्टी लागते. आणि ह्या ज्या आपल्या मुळ्याची शेंग आहे ती आपण ॲड करणार आहोत कांद्यामध्ये आणि अगदी वाफेवर शिजवून घेणार आहोत. वाटलंच तर तुम्हाला थोडासा पाण्याचा हपकाही तुम्ही देऊ शकता. अगदी छान परतून घ्यायचं आहे आणि वाफ देऊन देऊन ही भाजी अशी शिजवून घ्यायची आहे. फारसं पाणी टाकायची गरज भासत नाही, कारण का ह्या ज्या डिंगऱ्या आणि ही मुळ्याची जी शेंग आहे ती कोवळी असल्यामुळं त्याचंच पाणी सुटतं आणि त्या स्वतःच्याच अंगच्या पाण्यानेच ते छानपैकी शिजते. अतिशय टेस्टी होते, नक्की ट्राय करायला काही हरकत नाही. टिफिन ऑप्शन म्हणून खूप छान आहे.
अशाच नवनवीन भाज्या बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मी अशाच पालेभाज्या, फळभाज्यांचेही व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही बघू शकता. मेथी, दम मेथी म्हणून एक मी भाजी बनवलेली आहे मेथीची, ती तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तुम्ही त्याच पद्धतीने ती भाजी करणार. नक्की बघा, माझ्या चॅनलला भेट द्या आणि ज्या पण भाज्या मी बनवलेल्या आहेत त्या तुम्ही करून बघा, टेस्ट करून बघा. अतिशय टेस्टी आणि तुम्हाला नक्की आवडतील. आपली ही भाजी शिजलेली आहे, आपण वाफ देत देत ही भाजी शिजवलेली आहे. शिजवून घेतल्यानंतर आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत, जसं की मीठ, हळद हे नंतर ना आपण ॲड करायचं आहे. हळद ही ऑप्शनली आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही घालू शकत, घातलं नाही तरी चालेल. आता आपण ह्याच्यामध्ये एक कोल्हापुरी तिखटचा अर्धा चमचा मी इथं टाकलेला आहे, कारण आपली डिंगऱ्यांची जी क्वांटिटी आहे अगदी एक वाटीभर डिंगऱ्या असतील ह्या, त्यामुळं त्या पद्धतीनेच मी इथं मीठ आणि तिखट टाकून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये गरम मसाला आणि बाकीचे प्रकार काही टाकत बसायचं नाही आहे. जेवढी साधी सोपी सरळ भाजी तेवढी टेस्टी लागते. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आपण ॲड करणार आहोत. एक दोन ते तीन चमचे मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे आणि ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघ बघू शकता अतिशय सुकी आणि सुटसुटीत अशी छान भाजी तयार झालेली आहे. ह्याचा स्वाद तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर घेऊ शकता. थोडासा पाण्याचा हपका एवढ्यासाठी द्यायचा आहे की जे इन्ग्रेडियंट्स ॲड केलेत ते त्याच्यामध्ये पूर्ण मिसळून जावेत. एक वाफ द्यायची आणि आपली भाजी तयार. तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी पूर्णपणे रेडी झालेली आहे, रेडी टू ईट. तुम्ही नक्की ट्राय करायला हरकत नाही आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण हा ही जी भाजी आहे ती टेस्ट करून बघू की ही भाजी शिजलेली आहे. अगदी गच्च शिजवायची नाही, थोडासा करकरीतपणा ह्या भाजीचा राहिला पाहिजे आणि थोडंसं मीठ कमी होतं, मी इथं थोडं मीठ ॲड केलं आहे आणि ही आपली भाजी एका छानशा बाउलमध्ये सर्व केली आहे. नक्की ट्राय करायला काही हरकत नाही. माझे सर्व व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि हा शेवटपर्यंत बघताय त्याबद्दल thank you so much.